अमित शहांनी राहुल गांधींना पाच प्रश्न विचारले. मला राहुल गांधींना काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्हाला तिहेरी तलाक परत आणायचा आहे का? तुम्हाला मुस्लिम पर्सनल लॉ परत आणायचा आहे का? तुम्ही भारतीय सैन्याने केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचे समर्थन करता की नाही? तुम्ही श्रीराम मंदिरात दर्शनाला का गेला नाहीत? रायबरेलीतील नागरिक कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या निर्णयाला समर्थन देतात की नाही, असे थेट प्रश्न केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधींना विचारले. शहा यांनी काल उत्तर प्रदेशातील काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या रायबरेली मतदारसंघात जाहीर सभा घेतली. यावेळी त्यांनी राहुल यांना पाच प्रश्न विचारले. रायबरेलीत डझनहून अधिक मोठे अपघात झाले. गांधी कुटुंब आले होते का? ते तुमच्या सुखदुःखातही सामील होत नाहीत. तुम्ही अनेक वर्ष गांधी घराण्याला संधी दिली, विकासाची कामे झाली नाहीत. अमेठीने आम्हालाही संधी दिली, आम्ही अमेठीचा विकास केला. काँग्रेसच्या विकासकावर विश्वास नाही. भाजपला संधी द्या, आम्ही रायबरेलीचा वेगाने विकास करू, असे आवाहन शहा यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.